काँग्रेस भवन इथं सोमवारी सकाळपासूनच इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात येत होत्या. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी प्रसारमाध्यमांना माहिती देताना दोन दिवस पक्षाच्या मुलाखती चालू असणार असून महाविकास आघाडीची बैठक झाली आहे. यामध्ये जो निर्णय घेण्यात येईल तो लवकरात लवकर कळवला जाईल. तसंच भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेल्या काँग्रेस पदाधिकारी आणि माजी नगरसेवकांबद्दल विचारलं असता ही पहिली वेळ नाही, लोक पक्ष सोडून गेले आहेत. भारतीय जनता पार्टी हा पक्ष सुरुवातीपासूनच व्होट चोरी नव्हे तर लोक चोरी करत असून भारतीय जनता पार्टीकडं साम दाम दंड भेद सर्व काही असूनही त्यांना नगरसेवकांसाठी उमेदवार भेटत नसल्यामुळं काँग्रेस पक्षातील लोकांची ते चोरी करत आहेत, असं म्हणत भारतीय जनता पार्टीवर खासदार प्रणिती शिंदे यांनी जोरदार टीका केली.
ही काय पहिली वेळ नाही आहे की लोक पक्ष सोडून गेलेत. म्हणजे दोन हजार जेव्हापासून बीजेपी सत्तेत आलंय तेव्हापासून वोट चोरी नाही, लोक चोरी त्यांची चालूच आहे. आणि मला या गोष्टीचं आश्चर्य वाटतोय की केंद्रात आणि राज्यात त्यांची सत्ता असूनही, अमाप पैसे असूनही, साम दाम दंड सगळं सगळे असूनही त्यांना नगरसेवक साठी उमेदवार मिळत नाहीत, ही आश्चर्याची बाब आहे. आणि त्यांना काँग्रेसचे उमेदवार पळून घेऊन जावे लागतात, ही मला कीव येते आणि आश्चर्यचकित मी त्यावर येते की त्यांना आमचे उमेदवार लागतात. सत्तेत असताना सुद्धा त्यांच्याकडे उमेदवार नाही आहेत, ही अतिशय लाजिरवाणी बाब आहे त्यांच्यासाठी. आणि मला असं वाटतं की जे गेलेत सोडून पक्ष सोडून, आधी जे गेलेत पक्ष सोडून त्यांचे त्यांचं काय झालंय हे तुम्हाला दिसतंय. मी मला तुम्हाला ते सांगण्याची गरज नाहीये. आणि काँग्रेस मुक्त भारत करणारे जे आहेत, जे फुशारक्या मारतायत, ते आज काँग्रेस युक्त बीजेपी करतायत, ह्याचा मला कुठेतरी आनंद होतो.